व्हायरल व्हिडिओ कुठला आहे याची अद्याप माहिती कळू शकलेली नाही, पण रेल्वे रुळांच्या बाजूला दोन व्यक्ती मिळून भाजी बनवण्यासाठी पूर्वतयारी करताना दिसत आहे. रेल्वे रुळाच्या बाजूला दोन टोप ठेवले आहेत, त्यातील एका टोपात बटाटे आहेत. बटाटे स्मॅश करण्यासाठी कोणत्याही चमचा किंवा हातमोजे न वापरता चक्क पायांनी बटाटे कुस्करले जात आहेत. तुम्ही सुद्धा ट्रेनमध्ये मिळणार मिळणारे पदार्थ खात असाल तर व्हायरल हा व्हिडिओ नक्की एकदा बघा. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की रात्रीची वेळ आहे आणि व्यक्ती बटाटे स्मॅश करण्यासाठी हात किंवा चमचा नाही तर पायांची मदत घेताना दिसते. बटाटे भरलेल्या टोपात व्यक्ती चालते आणि बटाटे स्मॅश करून घेते, तसेच दुसरी व्यक्ती बघण्याची भूमिका करते. हे दृश्य तिथं उपस्थित असणाऱ्या काही अज्ञात व्यक्तींनी पाहिलं आणि लपून छपून हा व्हिडिओ शूट केला, जेणेकरून रेल्वे प्रशासनाचे व प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे डोळे उघडतील. सोशल मीडियावर हा video at G K trick India या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. तसेच ट्रेनने प्रवास करताना घरूनच अन्न घेऊन जा, नाहीतर हा व्हिडिओ पहा अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आली आहे. नेटकरी हा व्हिडिओ पाहून संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत आहे. काही जण व्यक्तीच्या या संतापजनक कृत्यावर व्यक्त होत आहेत, तर अनेक युजर्स ट्रेन प्रवासात बाहेरचा खाद्यपदार्थ खाऊ नका असं इतरांना सांगताना दिसत आहेत. एकूणच हा व्हिडिओ प्रत्येक प्रवाशाला विचार करायला भाग पाडणार आहे.